नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. तर शिक्षक भरती संदर्भामध्ये महत्त्वाचे आणि गुड न्यूज आलेले मित्रांनो, जिल्हा परिषद शिक्षक असेल किंवा इतर जे काही महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल, त्याच्यानंतर मित्रांनो इतर स्थानिक स्वराज्य संस्थे जे काही, जसे की मित्रांनो पहा खाजगी संस्था आहेत, मुलाखतीच्या आहेत किंवा विना मुलाखतीच्या आहेत किंवा काही अनुदानित आहे किंवा अंशतः अनुदानित आहे, या सर्वांच्या मित्रांनो जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. त्यामुळे जागा किती असणार हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता जाहिराती कधी येणार तर 1 जानेवारी ते 5 जानेवारीच्या दरम्यान मित्रांनो जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. कारण की जी काही शिक्षक भरती संदर्भामध्ये महत्त्वाचा जो काही अडथळा होता तो म्हणजे मित्रांनो आंतर जे काही जिल्हा बदली शिक्षक होते तर यांची मित्रांनो बदली काल रात्री झालेली आहे. त्यामुळे आता शिक्षक भरतीमधला महत्त्वाचा आणि मुख्य अडथळा या ठिकाणी दूर झालेला आहे. त्यामुळे शिक्षक भरतीच्या जाहिराती मित्रांनो लवकरच प्रसिद्ध होतील. जवळपास मित्रांनो 1 जानेवारीपासून ते 5 जानेवारीच्या दरम्यान कुठल्याही तारखेला मित्रांनो जाहिरात शिक्षकाची प्रसिद्ध होऊ शकते. आता जर 5 जानेवारीपर्यंत शिक्षक भरतीच्या जाहिराती प्रसिद्ध जर झाल्या तर मित्रांनो 5 जानेवारीपासूनच तुम्हाला या ठिकाणी तुमच्या लॉग इन IDवर शाळा येतील आणि तुम्हाला पसंती क्रमांक द्यावा लागेल. तर पसंती क्रमांक देण्यासाठी जवळपास 10 ते 12 दिवस देण्याची शक्यता दाट आहे. त्याच्यानंतर 2 ते 3 दिवस एक्स्ट्रा काही तांत्रिक अडचणी आल्या तर या ठिकाणी लागू शकतात. म्हणजे जवळपास आपण 15 दिवस पकडून जर धरले तर 20 जानेवारीपर्यंत तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो पसंती क्रमांक द्यायचे आहे. त्याच्यानंतर मित्रांनो 5 ते 6 दिवसामध्ये म्हणजे 26 जानेवारीपर्यंत किंवा 26 जानेवारीला याद्या लागण्याची शक्यता दाट आहे. म्हणजे मेरिट लिस्ट तुमची 26 जानेवारीपर्यंत किंवा या ठिकाणी 26 जानेवारीपासून 30 जानेवारीपर्यंत मेरिट लागण्याची शक्यता दाट आहे. म्हणजेच मित्रांनो 30 जानेवारीपर्यंत तुम्हाला क्लिअर होणार आहे की तुम्ही या ठिकाणी शिक्षक होणार किंवा नाही. म्हणजे लवकरच मित्रांनो आता ही गुड न्यूज तुमच्यासाठी येणार आहे. 30 जानेवारीपर्यंत तुम्हाला हे सर्व समजून जाणार आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे मित्रांनो जाहिरातीचा. तर जाहिराती लवकरच प्रसिद्ध होणार आहेत. आता जाहिराती आल्याच्या नंतर मित्रांनो जाहिराती ह्या किती, आता जर जागा जर पाहिल्या तर मित्रांनो जागा महाराष्ट्र राज्यामध्ये खूप खाली आहेत, परंतु आता ही जाहिरात किती निघते हे पाहणं गरजेचं आहे. तरीसुद्धा मित्रांनो महाराष्ट्र राज्यामध्ये जर आतापर्यंत जर पाहिलं तर जवळपास 25,000 प्लस मित्रांनो जागा येण्याची शक्यता दाट आहे. यामध्ये जिल्हा परिषद असेल, त्याच्यानंतर महानगरपालिका असेल, नगर परिषद असेल, काही संस्थेच्या याच्या काही ठिकाणी असतील, जसे की विना अनुदानितच्या संस्था असतील, त्याच्यानंतर काही अनुदानितसुद्धा संस्था आहेत. त्याच्यानंतर ज्या की महत्त्वाच्या गोष्ट म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यूच्या आणि इंटरव्ह्यूच्या सर्वांच्या मिळून जवळपास 25,000 प्लस जागा येण्याची शक्यता दाट आहे. तरीसुद्धा मित्रांनो आकडा जर वाढला तरी सर्व विद्यार्थ्यांसाठी गुड न्यूजच असणार आहे, परंतु आकडा वाढणे गरजेचं आहे. जर मित्रांनो 30 ते 35 हजारापर्यंत जाहिरात जर आली तर सर्व विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. त्यामुळे जास्तीत जास्त जागा येणे हे गरजेचं असणार आहे. तर मित्रांनो लवकरच मित्रांनो जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगर परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थेत जसे की संस्था असतील मित्रांनो याच्यासुद्धा जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. तर मित्रांनो लवकरच तुम्हाला पसंती क्रमांक देण्यात येईल आणि लवकरच मित्रांनो याद्यासुद्धा ह्या प्रसिद्ध केल्या जातील. म्हणजे आचारसंहिता लागण्याच्या अगोदर शिक्षक भरती पूर्ण होण्याची शक्यता दाट आहे. आचारसंहिता जवळपास मार्च महिन्यामध्ये किंवा फेब्रुवारी महिन्याच्या शेवटीमध्ये लागण्याची शक्यता आहे. तसं तर मित्रांनो जास्ती शक्यता मार्चमध्ये लागण्याचीच आहे, परंतु आचारसंहिता जर मार्चमध्ये जर लागली तर फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत मित्रांनो शिक्षक भरतीला जे विद्यार्थी मेरिटमध्ये आहेत तर त्यांना नियुक्ती देण्याची शक्यता दाट आहे. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण थांबूया. Thank you, धन्यवाद.